बनावट सोने देऊन फसवणूक करणाऱ्या आरोपीला गुजरातमधून अटक. 4 मेडिकल चालकांची 10 लाखांची केली होती फसवणूक. आरोपीनं मुलासाठी घेतली महागडी KTM Duke bike. Ulhasnagar येथील मेडिकल चालकाला खरे सोने दाखवून नंतर मात्र बनावट सोने देऊन 10 लाखांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला अंबरनाथ पोलिसांनी गुजरात राज्यातून अटक केली. पोलिसांनी आरोपी धर्मा मानसिंग कच्छी वयवर्षे 52 याच्याकडून 4 लाख रुपये रोख रक्कम जप्त केली आहे. तसंच आरोपीनं मुलासाठी फसवणुकीच्या पैशातून महागडी दुचाकी खरेदी केल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. उल्हासनगर इथे राहणारे मेडिकल चालक सूरज शामनानी यांना आरोपीनं विश्वासात घेतलं आणि माझ्याकडे सोनं असल्याची बतावणी केली. तसंच सोन्याचे काही तुकडे शामनानी यांना खात्री करण्यासाठी दिले. शामनानी यांनी हे सोन्याचे तुकडे एका सोनाराकडे नेऊन त्याची खात्री केली. यानंतर आरोपीनं अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीत 25 सप्टेंबर रोजी फिर्यादी शामनानी यांच्याकडून 10 लाख रुपये स्वीकारून त्यांना सोनं दिलं. मात्र हे सोनं सोनाराकडे नेलं असता ते बनावट असल्याचं फिर्यादीच्या लक्षात आलं आणि आपली फसवणूक झाल्याचं समजल्यानंतर फिर्यादी सूरज शामनानी यांनी अंबरनाथ पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. अंबरनाथ पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करून आरोपी धर्मा मानसिंग कच्छी याला ताब्यात घेतलं असून फसवणूक केलेल्या रकमेतील तब्बल 4 लाख रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. तसंच 93,000 रुपये बँक खात्यामध्ये होल्ड करण्यात आले. याचबरोबर सोन्यासारखी दिसणारी बनावट माळ तसंच 800 ग्रॅम सोन्याची मनी जप्त करण्यात आली आहेत. तर आपल्या मुलासाठी KTM Duke ही महागडी दुचाकी विकत घेऊन दिली असल्याची माहिती समोर आली होती आणि त्याचबरोबर या प्रकरणात मोठ्या गँगचा समावेश असण्याची शक्यता असून इतर आरोपींचा शोध आता सुरू असल्याची माहिती अंबरनाथ विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे.
अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 25/9/2025 रोजी एक बनावट सोने दाखवून फसवणुकीचा एक गुन्हा दाखल झालेला होता. या अनुषंगानं आपल्या अंबरनाथ पोलीस स्टेशनला सूरज शामनानी यांनी तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये सदर व्यक्तीला एक सोनं दाखवून, सोन्याचा तुकडा दाखवून 10 लाख रुपयामध्ये सोनं तुम्हाला आम्ही मिळवून देतो अशा पद्धतीची एक तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं आपण तांत्रिक तपास करून त्याचं एक विश्लेषण करून गुजरातमधून आरोपी अटक केलेला आहे. त्याच्याकडनं आपल्याला 4 लाख रुपये रोख आणि जे बनावट सोनं वापरलेलं होतं ते आणि जो सोन्याचा ओरिजिनल तुकडा दाखवला होता तो हे आपण रिकवर केलेलं आहे. त्यामध्ये आरोपीने त्याच्या मुलाला एक ड्यूक कंपनीची मोटरसायकल विकत घेऊन दिल्याची त्या तपासातून निष्पन्न झालेलं आहे. सदरची गाडी आम्ही थोड्याच दिवसामध्ये रिकवर करू. त्याचमध्ये याच्यामध्ये आरोपींना अटक केलेली आहे. आरोपीला कोर्टासमोर हजर करून कोर्टाने त्यांना PCR दिलेला होता. याच्यामध्ये एक गँग असल्याची एक निष्पन्न होत आहे. त्या गँगचं आयडेंटिफिकेशन पोलीस तपासामध्ये करत आहेत. यामध्ये सदर आरोपीवर याच्यापूर्वीचे 2 गुन्हे दाखल आहेत. एक मानपाडा पोलीस स्टेशनला, एक सेंट्रल पोलीस स्टेशनला आहे. या गँगमध्ये अजून इतर जे आरोपी आहेत त्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना नावं निष्पन्न करून आम्ही त्यांना अटक करण्याची कारवाई करत आहोत.
ही आंतरराज्यीय गँग असल्याची शक्यता आहे का?
या अनुषंगानं तपास चालू आहे. याच्यामध्ये इतर कोणते आरोपी निष्पन्न जर इतर राज्यातील होत असतील तर त्यांनासुद्धा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
तक्रारदार आणि त्या आरोपींचा संबंध कसा आला आणि कसा विश्वास संपादन केला?
यांना यामध्ये जे फिर्यादी आहेत तक्रारदार यांना हे मेडिकलचं यांचं शॉप आहे. यांना त्यांचा भोळेपणाचा स्वभाव पाहून त्यांना एक लालूच दाखवलेली आहे आणि त्याच्यातून त्यांचा संपर्क वाढवला आणि त्यांना एक सोन्याचा तुकडा जो ओरिजिनल आहे तो दिलेला होता, जे की सोनाराकडनं चेक केल्यानंतर त्यांना लक्षात आलं की हे खरं सोनं आहे आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष त्यांना पैसे दिले त्यावेळेस त्यांनी ते बनावट सोनं दिलेलं तपासात निष्पन्न झालेलं आहे.